पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर देण्यासाठी भारताने पाकिस्तानवर Operation Sindoor अंतर्गत हल्लाबोल केला. यात पाकमधल्या 9 दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यापासून ते पाकिस्तानची रडार सिस्टीम नेस्तनाबूत करण्यापर्यंत अनेक घटना या दरम्यान घडल्या. यावेळी विशेष म्हणजे भारताच्या तिन्ही दलांनी म्हणजेच Indian Army, Navy आणि एअरफोर्स यांनी एकत्रितपणे शत्रूवर अशा प्रकारे हल्ला केला की त्यावर जगभरात चर्चा सुरू झाली. ऑपरेशन सिंदूरचं यश हे या तिन्ही सैन्य दल प्रमुखांच्या अचूक नियोजन आणि मजबूत नेतृत्वामुळे. पण हे प्रमुख नक्की आहेत तरी कोण आणि त्यांच्यात एक खास कनेक्शन आहे, ते नेमकं काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर सध्या सुरू असलेल्या ऑपरेशन सिंदूरची रणनीती आखली होती आपल्या तिन्ही सैन्य दलांच्या प्रमुखांनी.
नमस्कार.
हे सैन्य प्रमुख म्हणजेच आपले तीन योद्धे जनरल उपेंद्र द्विवेदी, ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी आणि एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंग.
नमस्कार.
भारतीय सैन्याच्या इतिहासात कदाचित हे पहिल्यांदाच घडलं असेल की तिन्ही सैन्याचे प्रमुख हे बॅचमेट असतील, कारण हे तीनही प्रमुख एनडीएच्या 1984च्या बॅचचे पासआउट आहेत.
हे सैन्य प्रमुख म्हणजेच आपले तीन योद्धे
त्यात हे तिघेही एनडीए मध्ये बॅचमेट होते. आता आपण त्यांच्या बॅचमेट थोडक्यात जाणून घेऊया.
बॅचमेट असतील.
तर मध्य प्रदेशच्या रिवामध्ये 1 जुलै 1964ला जन्मलेले उपेंद्र द्विवेदी सैनिक स्कूलमध्ये दिनेश त्रिपाठी यांच्यासोबत शिकले, जे सध्या Indian Navy ॲडमिरल आहेत. उपेंद्र द्विवेदी यांनी इंडियन ब्लू अवॉर्ड आणि देहरादूनच्या IMA मध्ये गोल्ड मेडल पटकावलं. 1984मध्ये जम्मू आणि काश्मीर रायफल्सच्या 18व्या बटालियनमध्ये रुजू झाल्यापासून त्यांनी काश्मीर, LAC आणि नॉर्थ मध्ये जम्मू आणि काश्मीरविरोधी कारवायांमध्ये मोठी भूमिका बजावली.
नॉर्थ ईस्टमध्ये दहशतवाद
त्यांची 30 जून 2024 रोजी Indian Army जनरल म्हणून नियुक्ती झाली.
LAC आणि नॉर्थ ईस्टमध्ये दहशतवादाविरोधी
त्यानंतर नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी यांचा जन्म 15 मे 1964 रोजी उत्तर प्रदेशमध्ये झाला. गावातल्याच एका सरकारी शाळेत त्यांनी 5वी पर्यंत शिक्षण घेतलं.
म्हणून नियुक्ती झाली.
त्यानंतर 1973 मध्ये सैनिक गावातल्याच एका सरकारी शाळेत त्यांनी NDA मधून ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर इंडियन नेव्हल अकादमी इथून ट्रेनिंग घेतलं.
स्कूल रिवामध्ये प्रवेश घेतला. त्यानंतर
त्रिपाठी यांनी DSSC Wellington इथे स्टाफ कोर्समध्ये मेडल जिंकलं आणि न्यूपोर्ट येथील US naval war कॉलेजमध्येही प्रशिक्षण घेतलं. त्यांनी पश्चिम नौदल कमांडचं फ्लॅग ऑफिसर कमांडिंग इन चीफ हे पदही भूषवले.
73मध्ये सैनिक स्कूल रिवामध्ये प्रवेश घेतला. त्यानंतर त्यांनी NDA
तर 2023-24 दरम्यान Navy चे व्हाईस ॲडमिरल म्हणून त्यांनी नौदल ऑपरेशन्स आणि धोरण ठरवण्यातही भूमिका बजावली आहे.
रिवामध्ये प्रवेश घेतला.
यानंतर 30 मे 2024 रोजी दिनेश कुमार त्रिपाठी यांनी नौदल प्रमुख म्हणून पदभार स्वीकारला. यानंतर तिसरे आपले एअर मार्शल अमरप्रीत सिंग, त्यांचा जन्म 27 ऑक्टोबर 1964ला झाला. अमरप्रीत सिंग यांनीही NDA मधून आपलं शिक्षण पूर्ण केलं.
नंतर तिसरे एनडीए ते लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी आणि नौदल
आपले एअर मार्शल अमरप्रीत सिंग त्यांचा जन्म 27 नौदल प्रमुख दिनेश त्रिपाठी यांच्यासोबतचेच बॅचमेट होते. याशिवाय त्यांनी वेलिंग्टन येथील डिफेन्स सर्व्हिसेस स्टाफ कॉलेज आणि दिल्लीतल्या नॅशनल डिफेन्स कॉलेजमधून ट्रेनिंग घेतलंय.
झाला.
एअर मार्शल सिंग हे एक अनुभवी लढाऊ पायलट आहेत. नंतर MiG-21, MiG-29 त्यांचा जन्म MKI अशी लढाऊ विमानं उडवली आहेत.
त्यांनी MiG-29 आणि सुखोई 27 प्रमुख दिनेश त्रिपाठी
त्यांच्यासोबत फ्लाइंग इन्स्ट्रक्टर आणि टेस्ट पायलट सुद्धा राहिलेत. दरम्यान 30 सप्टेंबर 2024 रोजी एअर मार्शल अमरप्रीत सिंग यांची हवाई दल प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली.
कॉलेजमधून ट्रेनिंग घेतली. एअर मार्शल सिंग हे एक अनुभवी लढाऊ पायलट आहेत. नंतर तिसरे
आपले एअर आता तुम्ही नीट लक्ष दिलं असेल तर या तिन्ही सुरक्षा दलांच्या प्रमुखांची कॉलेजमधून नियुक्ती 30 तारखेला झाली.
प्रमुख म्हणून ट्रेनिंग घेतली. एअर मार्शल
हा एक योगायोग आहे. या तीनही धडाकेबाज सैन्य अधिकाऱ्यांनी एनडीए बॅचमेट्सनी मिळून ऑपरेशन सिंदूरची स्क्रिप्ट लिहिली आणि ती यशस्वीपणे एक्झिक्यूट केली.
प्रमुखांची प्रमुख म्हणून एअर मार्शल
आता त्यांच्याच नेतृत्वात आपल्या डिफेन्स फोर्स धडाकेबाज सैन्य अधिकाऱ्यांनी एनडीए बॅचमेट.
निर्भीडपणे भारताचं रक्षण करतायत.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. NDA batchmates.